नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे आंतरजातीय विवाहाच्या धर्तीवर अपंग व अव्यंग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन देण्याच्या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य मिळवण्यासाठी करण्याच्या अर्जाचा नमुना. म्हणजे आपण जर अपंग किंवा दिव्यांग व्यक्ती असाल आणि तुम्ही जर विवाह केला तर तुम्हाला सरकारच्या इकून काही ना काही रक्कम मिळते, त्यासाठीच हा अर्ज करायचा असतो. जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला हा अर्ज करणं गरजेचं आहे. ज्याचं पण नवीन नवीन लग्न झालं असेल दिव्यांग व्यक्तीचं, त्यांनी तर हा अर्ज करावा, कारण की त्याला जिल्हा परिषदमधून पैसे मिळतात लग्न झाल्यावर, कारण की तो दिव्यांग आहे म्हणून. इथे तुम्हाला सगळं मी सांगणार आहे या फॉर्ममध्ये काय काय आहे. तर सर्वात पहिले तुम्ही इथं बघून घ्या, अर्जदाराचे नाव म्हणजे ज्याचं लग्न झालं आहे त्याचं इथं नाव लिहायचं आहे, पत्ता आणि दिनांक हे तीन त्याला लिहायचे आहे. प्रति मान्य समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद जिल्हा, तुमचा जिल्हा जो असेल तो इथे लिहायचा आहे आणि हे जिल्हा परिषदमध्ये देऊन द्यायचं आहे. विषय कोणता आहे, अपंग व अव्यंग व्यक्तीच्या विवाह प्रोत्साहना सहाय्य मिळण्यावर. म्हणजे तुम्ही जर दिव्यांग व्यक्ती असाल आणि तुमचं लग्न झालं असेल नवीन नवीन, तर तुम्हाला लग्नानंतर काही ना काही आर्थिक सहाय्य मिळते, त्याच्याबद्दलच हा अर्ज आहे. आणि हा अर्ज तुम्हाला समाज कल्याणमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये दिव्यांग विभागामध्ये द्यायचा आहे. इथं समोर बघा, महोदय आम्ही दिनांक म्हणजे तुम्हाला इथं दिनांक टाकायची आहे, रोजी अपंग अव्यंग योजनेअंतर्गत विवाह केलेला आहे, त्यासंबंधीची आवश्यक माहिती या अर्जाद्वारे सादर करीत आहे. कृपया मला अपंग अव्यंग विवाहास देण्यात येणाऱ्या प्रोत्साहनपर योजनेतून अर्थसहाय्य मंजूर व्हावे ही विनंती. म्हणजे तुम्ही बघू शकता, आपण समाज कल्याण किंवा जिल्हा परिषदमध्ये त्यांना सांगत आहे का बा आम्ही अपंग दिव्यांग व्यक्ती आहे, आमचा विवाह या तारखेला झाला आणि आम्हाला तुम्ही अर्थसहाय्य मंजूर करावा, असं आपण त्यांना सांगत आहे. बघून घ्या, आता इथे आपल्याला माहिती द्यायची आहे. अ म्हणजे वरांची माहिती पुरं इथे द्यायची आहे आपल्याला. वरांचे संपूर्ण नाव, अपंगत्वाचे प्रकार म्हणजे बा वर आहे तो अपंग कोणता आहे त्याचे अपंगत्वाचे प्रकार लिहायचे आहे, म्हणजे डिसेबिलिटी कोणत्यामध्ये मोडते. तीन नंबर म्हणजे क आहे शिक्षण, चार नंबरचा आहे व्यवसाय उद्योग कार्यालय नाव हुंदा, म्हणजे तो कोणता व्यवसाय करतो, कोणत्या कार्यालयात आहे, कुठे आहे, त्याचं सर्व माहिती इथं. मूळ राहण्याचे ठिकाण, तो कोणत्या ठिकाणी राहतो आणि त्या ठिकाणाचे नाव, गावात राहत असेल तर गावात, शहरात राहत असेल तर शहरात, जिथे राहत असेल ते इथं माहिती द्यायची आहे. आता बघून घ्या वधूची माहिती, वधूचे संपूर्ण नाव लिहायचे आहे तुम्हाला. वधू अपंग असेल त्या वधूचं पण अपंगत्वाचं म्हणजे ती कोणत्या कॅटेगरीमध्ये मिळते मोडतात ते लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शिक्षण द्यायचं आहे. शिक्षण वधू किती शिकलेली आहे ते पण लिहायचं आहे. व्यवसाय, उद्योग, कार्यालयाचे नाव, हुद्दा म्हणजे वधू कोणता व्यवसाय करत आहे, म्हणजे कोणत्या कार्यालयामध्ये आहे ते पण इथे तुम्हाला लिहायचं आहे. वधू मूळ राहण्याचे ठिकाण, वधूचे मूळ राहण्याचे ठिकाण इथं ते पण लिहायचं आहे. क मध्ये इतर माहिती, विवाह तुमचा विवाह कधी झाला, विवाहाची दिनांक इथे लिहायची आहे आणि इथे तुम्हाला विवाह स्थळ लिहायचं आहे. विवाह पद्धत, विवाह पद्धत तुमची कोणत्या पद्धतीने झाली, कोर्टात झाली का कुठे झाली, का वैदिक का नोंदणीक झाली, म्हणजे नोंदणी म्हणजे तुमची कोर्टात वगैरे झाली आणि वैदिक म्हणजे तुमचं गावामध्ये किंवा शहरामध्ये किंवा हॉलमध्ये कुठं ना कुठं लग्न झालं असेल. प्रथम विवाह आहे का, म्हणजे नवरदेव आणि नवरीन यांचा प्रथम विवाह आहे का, इथं वर लिहिला आहे होय नाही, वधू लिहिलं आहे होय नाही. तुमचा प्रथम विवाह असला तर होय होय करून द्यायचा आणि दुसरं असलं दुसरं लग्न असलं तर नाही नाही करून द्यायचं. लग्नापूर्वी विधुर विधवा होतेत का, म्हणजे लग्नापूर्वी महिला वर किंवा वध वर किंवा वधू विधवा होतात का. आता इथं आपल्याला दिलं आहे वधू विधवा होतीत का, हो किंवा नाही लिहायचं आहे. यापूर्वी सदर योजनेखाली अर्थसहाय्य मागील मागणी केली आहे का, तुम्ही यापूर्वी कुठे अर्थसहाय्य मागणी केली आहे का आणखी कोणत्या ठिकाणी, अन्य जिल्हा परिषदेकडे अर्ज सादर केला आहे का, तुम्ही आणखी कुठं अर् अर्जाची मागणी केली आहे का, तुम्ही कुठं दाखला केलाच असेल तर त्या जिल्हा परिषदचं नाव आणि तारीख तुम्हाला इथं द्यायची आहे. जिल्हा परिषदेकडे अर्ज सादर केला ते पण दिनांक इथं द्यायचे. तुम्ही जर दुसऱ्या जिल्हा परिषदमध्ये अर्ज केला असेल ते पण इथं तुम्हाला द्यायचं आहे. पण दिव्यांग बांधव इथला काही हुशार नाही आहे का तो दोन दोन जागी अर्ज करेल, त्यांनी तो आता एकाच जागी विषयी करतो. आणखी कोणत्या कोणत्या दिव्यांगांना ही योजना माहीत पण नाही का दिव्यांगांना लग्नानंतर अर्थसहाय्य मिळते. आता बघून घ्या. यापूर्वी सदर योजनेखाली सत्कार झाला आहे का, तुम्ही यापूर्वी जर तुम्ही योजनेचा लाभ घेतला असेल तरच सत्कार होईल, तसा कसा होईल, होय असल्यास कुठे, तुमचा सत्कारच झाला नाही तर होय काय नाही काय तर नाहीच करायचं आहे. लागू नसेल ते खोडावे. वरील सर्व माहिती आमच्या माहितीप्रमाणे सत्य व अचूक आहे. त्यामध्ये काही चूक आढळून आल्यास आपणाकडून होणाऱ्या परिणामास मी स्वतः जबाबदार आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही जेवढी पण माहिती सांगितली आहे तेवढी पण माहिती खरी खरी आणि व्यवस्थितरित्या भरली आहे.
व्यवस्थितरित्या भरली आणि त्या माहिती जर चुकून खोटी आढळली तर स्वतः तुम्ही परिणाम पहा याचा, तर तुमच्यावर जबाबदारी म्हणजे कानून कारवाई करणार हे जर माहिती खोटी आढळली तर. आणि इथं बघून घ्या, वरांची सही आणि वधूची सही इथं दोन पण सह्या लागणार आहे. आणि इथं तुम्हाला सांगितलं आहे, हे बघून घ्या. इथे तुम्हाला काहीच करायचं नाही, छेडखान काही करायची नाही. अर्जाची छाननी करून सर्व व सत्यापरी बरोबर असल्याचे आढळून येतात. हे म्हणजे हे एवढं आहे तर हे ऑफिस कामासाठी आहे, पूर्ण ऑफिस काम इथं होऊन जाते. आता टिप बघून घ्या कोणकोणची आहे. तर अर्जासोबत खालील सत्यप्रती जोडा, म्हणजे तुम्हाला हे डॉक्युमेंट इथे जोडावे लागणार आहे. पहिला पहिलं डॉक्युमेंट आहे विवाह नोंदणीचा दाखला, तुमचा विवाह नोंदणीचा दाखला इथे लागणार आहे. वर किंवा वधू यांच्या शाळा सोडण्याचा दाखला पण तुम्हाला इथे लागणार आहे, म्हणजे टी सी तुम्हाला लागणार आहे. वर अथवा वधूचे अपंगाचे प्रमाणपत्र, तुम्ही जर लग्न केलं असेल, वर किंवा वधू कोणी एक डिसेबिलिटी म्हणजे अपंग असेल तर त्यांचे एक प्रमाणपत्र इथे लागणार आहे. वर वधूचे एकत्रित फोटो, म्हणजे लग्नात जसे तुम्ही फोटो काढता एकत्रित सोबतचा एक फोटो पाहिजे. दोन, प्रतिष्ठान व्यक्तीचे शिफारसपत्र, तुमच्या गावामध्ये सरपंच यांची शिफारस, उपसरपंच, पोलीस पाटील यांचे शिफारसपत्र तुम्ही घेऊ शकता. सहा नंबरचा आहे महाराष्ट्राचे रहिवासी असल्यास अधिवास म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र, हे पण तुम्हाला लागणार आहे. टीप बघून घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाची ही टीप आहे. हा अर्ज परिपूर्ण व बिनचूक असल्याशिवाय समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद किंवा त्यांनी प्राधिकृत केल्याने अधिकाऱ्याला अर्ज स्वीकारू नये. दोन नंबरची टीप आहे, एकदा अर्ज स्वीकारल्यानंतर हा अर्ज परिपूर्ण आहे, सर्व कागदपत्राच्या सत्यप्रती जोडलेल्या आहेत असे समजण्यात येईल. तुम्ही का जर हा एकदा अर्ज दिला आहे तर हा अर्ज तुमचा सर्व कागदपत्रे सर्व लिहिलेला आहे असं समजून अर्ज देऊन द्यायचा. पण आपण एकदा पूर्ण तपासून हा फॉर्म भरून घेऊन घ्यायचा. आणि मित्रांनो, हा हे चॅनल स्पेशल दिव्यांगाविषयी तुम्हाला बातम्या देत राहीन आणि ह्या चॅनल तुम्ही या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.